नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Devram Gawari. आपण पाहतात Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनल. म्हणजे काल परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता, तर तो व्हिडिओ पाहून स्वदेश फाउंडेशनचे अजिंक्य पवार सर आपल्या काल आपल्या बागेला भेट दिली आणि त्यांनी सांगितलं का कटिंग केली बरोबर केली, या महिन्यामध्ये कटिंग करावंच लागते, पण कटिंग करताना ज्या काही चुका झाल्या ते त्यांनी आपल्याला समजावून सांगितला. व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण ॲड करून तुम्हाला दाखवतोय. हां.
हस्तभार कधी असतो? तर ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरच्या दरम्यान वगैरे.
हां. हां.
आणि आंबेबहार म्हणजे चैत्र पालवी.
बरोबर.
चैत्र पालवी असते आपली एप्रिल महिन्यामध्ये.
हां, म्हणजे या महिन्यात, या महिन्यात.
ही जी आता कवळा फुटवा फुटलाय, हा आत्ताच फुटलेला आहे ह्या महिन्यातच, बरोबर आहे.
हां. हां.
ह्या दोन सीझन मध्येच आपल्याला छाटणी करायची.
हम्म.
आता समजा हे कवळा आहे, पण ही जी छाटणी तुम्ही ऑक्टोबर मध्ये केलेली आहे त्याच्या फांद्या आहेत ही,
हां हां, मागच्या वेळेस केलं ते गेल्या वर्षी.
बरोबर, त्याच्या फांद्या आहेत.
हां, इथं कट घेतला होता.
पण करताना करताना काय करायचं, आता ह्याला 6 फांदे आहेत, तर तगड्या ज्या मजबूत आहेत त्या ना 3 ते 4च फांद्या ठेवायच्या.
हम्म. हां. हम्म, हम्म.
तुम्ही ठेवल्यात 6, माझं मत ह्या 2 फांद्या नाहीच पाहिजे, काढून टाका.
काढून टाकू आपण.
आणि साधारणतः बुडापासून एक 2 फुटापर्यंत हे पाला, हा काढून टाका ना, तिला काढू, कारण हिचं जर होत असेल तर राहू द्या.
हम्म. ही फांदी काढून टाकू का मग? ही वाली.
बुडापासून एक 2 फूट वगैरे ज्या फांद्या आहेत ना ते काढूनच टाकायच्या, ठीक आहे.
हां. हम्म, हम्म.
आणि फक्त जरा ही गवत फिवत जर असं तुम्ही पाला पाचोळा आळं वगैरे करून जर पाला पाचोळा व्यवस्थित केला ना, तर त्याचं जी धूप होती ना जमिनीची किंवा पाण्याचं जे बाष्पीभवन होतंय ते कमी होतंय आणि जमीन वापशावर राहते चांगली.
हम्म. हम्म. हां.
या पद्धतीनं जर केला तर अजून झाडाची वाढ चांगली होते.
मी कैची घेऊन येऊ का?
या ना वेळी आपल्याला म्हणजे कट करायचं आहे ना,
चल मी. एवढं खेटून करायचं?
घासून मारायचं, फुटवा फुटत नाही, फुटवा फुटत नाही, म्हणजे ह्याचा फुटवा फुटत नाही.
खेटून? हां का?
इथं आपल्याला नकोच आहे ना हे, त्यासाठी काय होत नाही, काय होतंय त्याला, फक्त आता बोर्डो पेस्ट लावायची.
मग एवढं खेटून जर मारलं तर याला इजा नाही होणार का? हम्म, हम्म.
ज्यावेळी तुम्ही हे छाटताय ना हे योग्य आहे.
हां हां
आता हे फांद्या फुटलेले आहेत, पण आपण 3-4 विनाकारण जास्त फांद्या ठेवायच्याच नाहीत ना.
हां. हम्म, हम्म.
ओके.
हम्म.
आता ह्या ज्या 4 फांद्या आहेत त्या,
हम्म.
आता समजा अजून ह्या कवळ्या फांद्या आहेत, ह्या ज्यावेळी मजबूत होतील, आता ह्याला 3-4 महिने जाऊ द्या, नंतर काय करायचं, साधारणतः 1 फुटावरून वगैरे परत इथून छाटणी मारायची.
हम्म. हां.
ह्याला 3-4 3-4 फांद्या फुटतील, म्हणजे फांद्या जास्त फुटतील, फुटवा
हम्म, हम्म. म्हणजे आता ह्या काडीचा कलर बदलल्यानंतर
कलर बदलला पण सीझनला.
हां का? म्हणजे आता कोणत्या महिन्यात छाटायला लागेल?
आता सप्टेंबर ऑक्टोबर मध्येच.
अच्छा.
आता ह्याला काहीच करू नका, कारण फांद्या लय कवळे आहेत ह्या.
हां
बघ छाटलं ना, उदाहरणार्थ हा इथून जर तुम्ही इथून कट केलात तर इथून फुटवा फुटल, इथून फुटल.
हां हां. हम्म, हम्म.
ओके, कारण ह्या फांदीपासून 1 ते 1.5 फूट खाली घ्यायचं.
मला वाटतं ही फांदी काढून टाकावं काय सर?
चालेल ना, चालेल, कट केली तरी चालेल.
करावून देऊ. इथून कट करतो.
हा, तिथून त्याला फुटवा फोडा म्हणजे पाहिजे असेल ना, फुटल पण.
इथून फुटवा फुटेल ना, है ना?
हा, आणि मग ज्यावेळी ह्याला ह्याला फांद्या फुटतील ना, प्रत्येक वेळी अशी 3-4 3-4 3-4 फांद्या ठेवायच्या, जास्त ठेवायच्या नाहीत.
हम्म. हम्म.
झाड असं गोल डेरेदार झालं पाहिजे. आता ते बघा, ती झाड दिसतंय ना, त्या झाडाच्या खालची त्या त्या फांदीचा तुम्हाला उपयोगच नाही साधारणतः.
हा, काढून टाकायचे.
आपण ह्याच म्हणतोय ना,
हम्म.
हे बघा ही फांदी, ह्या ज्या फांद्या आहेत ना, ह्या फांद्याचा तुम्हाला काय उपयोग घेणार आहे का तुम्ही?
हा, मग काढून टाकू मग.
झाड ज्यावेळी ही आपण म्हणतो ना, हे बघा इथे,
हम्म. हा.
संपला विषय. त्याला बोर्डो पेस्ट लावून द्यायची.
हा.
शक्यतो बऱ्यापैकी ना थोडं घासूनच घ्या. कात्री इकडून चालवा, इकडून बसत नाही बरोबर.
हम्म. हम्म. अशी घासून डायरेक्ट.
हा, झाडाला झाड नाही, हे बघा, हे झालं नाही पाहिजे, साल झाडाची निघाली नाही पाहिजे, सहज असं निघालं पाहिजे.
हम्म. हम्म.
आता आता ह्याला वर गोल डेरेदार केलं पाहिजे.
हा, ह्या फांद्या बरोबर आहेत.
हा.
तर मित्रांनो, जसं सरांनी आपल्याला समजावून सांगितलं तसं त्या पद्धतीनं झाडाच्या 2 फुटापर्यंत आपल्याला पान ठेवायचं नाही आणि फांदी पण ठेवायची नाही. तर आता ही एक फांदी आहे, ही आपण कट करतोय. तर अशा पद्धतीनं त्यांनी कट करायला सांगितली. ती फांद्या नाहीच आहे, कारण आपण आता इथून कट करणार आहे. तर फुटवा होईल असं त्यांनी सांगितलं. आता याला आपण जी जखम झाली, जिथं जिथं कट केली तिथं तो बोर्ड पेस्ट लावायचा आहे, म्हणजे जेणेकरून जी झाडाला जी जखम झाली ती जखम भरून निघेल. तर त्याच्यासाठी आपण आता बोर्ड पेस्ट बनवून आणला आहे आणि लावायला एक ब्रश घेतला आहे आपण, म्हणजे आपलं काम सोपं कसं होईल त्याच्याकडं आपण लक्ष द्यायचं आहे. तर आता इड जी जखम झाली झाडाला, जसे आपल्या लागलं का आपण कशी मलमपट्टी करतोय तशीच झाडाला पण जखम आहे, ती जखम तिथं निर्जंतुकीकरण व्हावा, तिथं रोग <clears throat> येऊ नये त्याच्यासाठी आपल्याला ते लावायचं आहे. आणि ती त्या जखमेला लावल्यावरती आपण 2 फुटापर्यंत असं जरी चोळून दिला बोर्ड पेस्ट तरी काय अडचण नाही, कारण म्हणजे काही इजा होणारच नाही, नाही का. जे गवतावरचे किटाणू आहेत ते आपल्या झाडावरती गेले नाही पाहिजेत. तर आपल्या शेतात लईच गवत झाले, आपण ते गवत काढून टाकणारच आहे.
जिथं जखम झाली तिथं लावायचं आहे असं. तर या पद्धतीनं सगळ्या झाडांना लावायचे आपल्याला. आता आपण दुसऱ्या झाडाकडे आलोय आणि आता थोडासा वेळच लागणार आहे आपल्याला, कारण सगळ्या गावात तर लगेच नाही होणार, पण मग झाडाच्या बोर्डाचा सध्या आपण काढून घेऊ. मित्रांनो, ह्या झाडाला वाळवी लागली होती, त्याच्यामुळं बघा साल इथपर्यंत खाता आली होती. आणि आता आपण इथली गवत काढून टाकलं आणि इथं आता बोर्डो पेस्ट लावलं ना, ही जखम जी काही झाली ही म्हणजे क्लिअर होईल. याला वरती फांदी काही नाही आहे, कारण हे झाड वजनानं पूर्ण असं खाली वाकायचं, त्याच्यामुळे याच्या फांद्या आपण वरती कट केल्यात. आता या झाडाचं बोर्डाचं गवत काढलं आपण आणि आता हा पाला नाही ठेवायचा आपल्याला. इकडं हे जे बांधलेलं आहे हे सोडून टाकायचे, कारण हे आपण झाड लावलं त्यावेळेस बांधलेलं होतं, त्याच्यावरती परत एक बार आपण लूज करून बांधला होता, पण आता याची काही गरज नाही, कारण झाड त्याच्या त्याच्या भारानं उभा राहतोय आणि वरती वजन कमी करणारच आहे आपण. गरज पडली बांधायची तरच आपण त्याला बांधणार आहे. आता हे बांबू वगैरे आपण काढून टाकू, कारण आपल्याला हे पूर्ण नांगरायचं आहे ना, तर अडचण नको नंतर नांगरताना. तर अशा पद्धतीने आपण गवत काढला. हे जे गवत काढलं ते गवत आपण शेळ्यांना टाकणार आहे, त्याच्यामुळे हे गवत साईडलाच ठेवायचे, औषधाचा संपर्क त्या गवताला नाही आला पाहिजे. आता हे झाड आहे, तर हे झाडाची कटिंग आता आपण ही फांदी इकडे काढून टाकणार. आणि आता इथून म्हणजे आता इथून 3 फांद्या गेल्यात, तर सरांनी सांगितल्याप्रमाणे आता याची कटिंग आपण अशी करणार आहे. हा कलम राहून देऊ, कारण हा वरच जाऊ राहिलाय. आणि इथून कट मारू, म्हणजे इथून फुटवे येते. म्हणजे या 3 आहेत, हा याला फुटवा होऊ राहिलाय, हे राहून देऊ. आता प्रत्येक वेळेस हात लावायचा. आता एवढा झाड बनवू आपण, नंतर मग कटिंगच करून घेऊ पूर्ण, नंतर मग बोर्ड पेस्टच लावू, म्हणजे एकच उद्योगी राहील नाही का. तर आता आपण फांदी इथून कट केली.
कटिंग केलेल्या जागेवरती असं लावायचे. वाटतंय का आपलं चांगलं व्हावा, त्यांचं आपल्याकडे लक्ष राहत आहे. तर बघा ना, आपण झाडांची कटिंग करीत होतो, आपण व्हिडिओ पाठवला, पण ज्यांना वाटत आहे आपल्याला चांगलं व्हावा, तर असे स्वदेश फाउंडेशनचे अजिंक्य पवार सर त्यांनी आपल्या प्लॉटला भेट दिली. आपल्या काही चुका होतात त्या त्यांनी आपल्याला समजावून सांगितल्या. आता मित्रांनो, त्या चुका दुरुस्त करणं हे आपलं काम आहे. तर मग ते वेळेवर आपण ते दुरुस्त केला पाहिजे. तर ज्या चुका होतात आपल्याकडनं त्या जर वेळेवर दुरुस्त केल्या तर नक्कीच आपला फायदा होतोय आणि समोरचे जे आपला चांगला विचार करतात त्यांना पण जरा बरं वाटतंय. त्या बुडाची पूर्ण आपण सफाई केली. आता ह्या झाडाला पण वाटत असेल का आपली पण काळजी घेणारा कोणीतरी आहे, तर मग झाड पण आनंदी होत असेल की नाही. असे आपल्यावर जे विसंबून आहेत ते झाड असोत, माणूस असो, पशु पक्षी असोत. आता आपण शेळ्या पाळल्यात, म्हैस पाळली, गाय पाळली, त्यांची पण आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे आणि ह्या झाडांची पण काळजी घ्यायला पाहिजे. ह्या झाडांची जर काळजी आपण जर घेतली तर भविष्यामध्ये आपल्याला हे झाड आपली काळजी घेईल भविष्यामध्ये. कारण आता आपल्याला काम करवत आहे, पण भविष्यात काम करवल म्हणून भरोसा नाही ना. त्याच्यामुळं आपण ह्या झाडाच्याच सावलीला विश्रांती हे झाड आपल्याला देईल हो. आणि ह्या झाडाची सावली आपल्याला छाया देईल, फळं देईल. म्हणून मित्रांनो, खूप चांगला प्रसंग घडला जो कालचा. सरांनी आपल्याला भेट दिली आणि आज आपण हे काम करायला सुरुवात केली. आणि हे काम करता करताच आपल्या या डोक्यात विचार आले ना का आपलं पुढचं भविष्य पण कसं घडू शकतंय. तर ह्या ज्या काही आपल्या गोष्टी आहेत ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आपण प्रयत्न करतोय. त्यांच्या बुडाचा जो गवत काढला आपण तो आता आपण शेळ्यांना नेऊन टाकू. आणि आपण जी आंब्याच्या बुडाची जी गवत कापून आणलेले आहेत ते आपण आता यांना चारा टाकणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण म्हणतो ना, एक हात मदतीचा, एक हात मदतीचा. तर बघा, आपण ह्या झाडांना म्हणजे झाडांचं आरोग्य सुधारावा म्हणून आपण गवत काढायची जी मदत केली ती झाडांना केलेली मदत तीच आपल्याला मदत झाली का नाही. आता ही आपला झाडाच्या बुडाचा जो चारा कापला, आता हाच चारा आपण जनावरांना म्हणजे शेळ्यांना टाकणार आहे. म्हणजे आता ही आपल्याला एक मदत झाली.
आता हा पूर्ण चारा आपण शेळ्यांना देऊ. आता झाडाच्या बुडाचा चारा जो कापून आणला तो आपण सगळ्या शेळ्यांना टाकलाय.